नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये आपलं स्वागत आहे.
घरी वापरायला
आम्ही घेऊन आलो आहोत खास मकर संक्रांत निमित्त एक वेगळी ऑफर. मी आपल्याला थोडीशी व्हरायटी दाखवतो त्यामध्ये.
पॅटर्न आहे, तशीच साडी
हे पहा,
त्याचं बॉर्डर ह्याच्यापेक्षा पण सुंदर आहे.
पाचशे नव्याण्णवमध्ये दोन पीस आहेत. पाचशे नव्याण्णवमध्ये दोन पीस. यामध्ये कलर डिझाईन खूप आहे. यातले कलर दाखवतो. हे पहा, यातले कलर डिझाईन, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन. पाचशे नव्याण्णवमध्ये दोन पीस,
मला करायला पाहिजे.
पाचशे नव्याण्णवला दोन पीस. आणखीन एक व्हरायटी आहे, ते पण व्हरायटी दाखवतो आपल्याला. हे पहा, नऊशे नव्याण्णवमध्ये दोन पीस, नऊशे नव्याण्णवला दोन पीस. यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर काही भेटेल आपल्याला पाहण्यात पाहायला. हे पहा, यामधले कलर डिझाईन दाखवतो, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन. यामध्ये पण खूप डिझाईन, खूप कलर आहेत, वेगवेगळे डिझाईन आहे. फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये दोन पीस. हे पहा, नऊशे नव्याण्णवमध्ये दोन पीस. द्वारकादास शामकुमार, देगलूर रोड, उदगीर. धन्यवाद.